प्रदेश अध्यक्षांनी सोनललक्ष्मी घाग मॅडम यांना फोनवरून सांगितलं की जी काही तुम्ही चूक केली आहे, सुधीर शिंदे यांना आज दुपारी तीन वाजेपर्यंत माघार घ्यायला सांगा. सुधीर शिंदे यांनी माघार न घेतल्यामुळे मी अपक्ष उमेदवार ठरलो. मुळात सुधीर शिंदे हे पक्षात नव्हतेच, काँग्रेसवरून शिंदे गटात गेले होते. त्यांना एबी फॉर्म देणं ही जिल्हाध्यक्षाची मोठी चूक होती, हे मी त्यांच्या लक्षात आणल्यानंतर त्यांनी त्यांना फोन करून ताबडतोब सांगितलं, तुम्ही चूक केली आहे, त्यांना माघार घ्यायला सांगा. चिपळूण नगर परिषद दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्यानंतर आठ नोव्हेंबर रोजी मी मुंबईमध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांची मुंबईत जाऊन मी भेट घेतली. आमच्या तालुक्यामध्ये पक्षाने नेमलेले निरीक्षक आबा दळवी, सन्माननीय शशांकजी बावस्कर यांनी चिपळूण दौरा केला आणि दौऱ्यामध्ये चिपळूण नगरपालिकेसाठी इच्छुक उमेदवारांची चाचपणी केली. त्यांच्या भेट झाल्यानंतर मी प्रदेशाध्यक्षांनी त्यांच्याकडून रिपोर्ट मागितला. त्यावेळेला रिपोर्ट हा काँग्रेसच्या बाजून पॉझिटिव्ह होता, म्हणून सपकाळ साहेबांनी मला चिपळूणचा नगराध्यक्षपद काँग्रेसला मिळालं मिळणार आणि तुम्ही तिकीट आग्रहाने मागावे आणि आघाडीमध्ये काँग्रेसला नगराध्यक्षपद मिळालं मिळायला पाहिजे आणि लियाकत शाह हेच आमचे उमेदवार असणार असे त्यांनी मला आश्वासन दिले. त्याच्यानंतर आम्ही चिपळूणमध्ये येऊन महाविकास आघाडी आघाडी व्हावी यासाठी मुळात प्रयत्न करत होतो, पण प्रयत्न करण्याच्या आधीच इथले माजी आमदार रमेशभाई कदम यांनी महाविकास आघाडीचा उमेदवार मीच अशी घोषणा केली. त्या कारणामुळे आम्ही शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी एकत्रित बैठक झाली नाही, पण शिवसेना आणि काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी अशा चर्चा आणि बैठका झाल्या. गेली शहरामध्ये चाळीस वर्ष, त्यातील तीस बत्तीस वर्ष सत्ता ही राष्ट्रवादी आणि रमेशभाई कदमांच्याच हातात होती. आज जी काय शहरात परिस्थिती आहे, जी खड्डे आहेत, गटार आहेत, मच्छ मटन मार्केट आहे, मच्छी मार्केट आहे, अनेक विकासात्मक कामं आहेत, ही कामं सगळी अर्धवट पडलेली आहेत आणि ही सर्व रमेश कदम गटाकडे सत्ता असतानाच झालेली आहे. या शहराचं एक प्रकारे वाटोळ लावण्यात आलेलं आहे. संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात रत्नागिरी शहरात गेल्यानंतर ज्या पद्धतीने विकास तिथं केलेला आहे त्या पद्धतीने चिपळूणचा विकास झालेला नाही.
त्यामुळे आम्ही सन्माननीय भास्कर शेठ जाधव गुहागरचे आमदार यांच्याबरोबर ही चर्चा करताना आम्ही सांगितलं की गेले तीस वर्ष ज्या माणसाशी आपण संघर्ष केला, ज्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याबरोबर भिडले, त्यांच्याबरोबर शिवसेनेचे कार्यकर्तेही रमेशभाई कदमबरोबर आघाडी करण्यास तयार नाही आणि काँग्रेसची प्रत्येक वेळेला गळचेपी केलेली आहे आणि काँग्रेसची फसवणूक केलेली आहे. त्यामुळे आम्हीही रमेशभाई कदमांबरोबर आघाडी करणार नाही. चर्चा चालू होत्या, त्यामधून काँग्रेसनं आम्ही आम किती सीट मागाव्या म्हणून आम्ही त्यांना सांगितलं होतं की आम्हाला बारा सीट द्यावा आणि शिवसेनेने सोळा सीट द्यावा. मुळातच नंतर आमची चर्चा विनायक राऊत साहेब, भास्कर शेठ जाधव यांच्याशी पॉझिटिव्हली चालत होती आणि त्या पद्धतीने चर्चा होत होती. आम्ही उमेदवार शोधत होतो. गेले अडीच वर्ष मी शहरामध्ये ज्या पद्धतीने काम करत आहे, जनतेमध्ये मी फिरल्यानंतर गेले एक दोन महिन्यात जो प्रतिसाद मिळत आहे त्या प्रतिसादाच्या जीवावर आज मला खात्री आहे की चिपळूण नगरपालिकेचा नगराध्यक्ष जनता आपल्याला संधी द्यावी देण्यास इच्छुक आहे. म्हणून मी पक्षाकडेही ठाम भूमिका केली आणि आमच्या आघाडी मित्रांकडे केली. मुळातच विनायक राऊत साहेब, हुसेनभाई दलवाई साहेब यांनी मातोश्रीवर ही चर्चा केली की चिपळूणचं नगराध्यक्षपदावर काय तोडगा करायचा. इथपर्यंत चर्चा झाली असताना पंधरा दिनांक पंधरा तारखेला मी पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून ए बी फॉर्म लावून उमेदवारी अर्ज भरला. त्या दिवशी रमेशभाई कदमांनी भरला आणि आमचे शिवसेनेचे राजू देवळेकर यांनीही भरला. कारण आम्ही तडजोड करणार, कोणीतरी माघार जाणार, महाविकास आघाडी व्हावी. सर्व जनमतात एक रोष आहे की गेले जे सात आठ वर्ष नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने कारभार झाला त्या कारभारावर जनतेचा रोष होता. म्हणून आम्ही आघा शिवसेना आणि काँग्रेस आघाडी व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो. शिवसेनेबरोबर आमची बोलणी आज आजही चालूच आहे आणि आम्ही त्या पद्धतीनं काम करत आहोत. शिवसेनेनं आम्हाला बारा सीट जागा सोडलेल्या आहेत आणि त्यांनी सोळा जागा अशी आमची प्रारूप चर्चा झाली आणि आघाडी ही शिवसेना काँग्रेस आघाडी ही जाहीर होणार होती. परंतु सतरा तारखेला सोळा तारखेला माननीय प्रांतसाहेबांनी मला सांगितलं की तुझ्या फॉर्ममध्ये त्रुटी आहे, तेव्हा तुझा फॉर्म बाद होऊ शकतो, तू आणखीन ऑफलाईन वगैरे फॉर्म भरून ठेव. मी सतरा सोळा तारखेला रात्रभर तो फॉर्म तयार केला आणि अपक्ष म्हणून आणखीन एक उमेदवार उमेदवारी फॉर्म अर्ज मी भरला.
You have a pre-qualified
अल्लाच्या कृपेने या ईश्वराच्या कृपेने की मला काय सुचलं म्हणून मी अपक्ष भरून ठेवला. मुळातच माननीय प्रदेशचे सचिव रमेश कीर, रमेश कदम, आमच्या जिल्ह्याचे समन्वयक सुरेश कातकर आणि जिल्हाध्यक्ष सोनललक्ष्मी घाग या सर्वांनी माझा गेले वीस वर्ष मी पक्षात प्रामाणिकपणे काम करत आहे. दहा वर्ष शहर अध्यक्षपद होतो, दोन वर्ष मी तालुका अध्यक्षपद भूषवलं. या सर्वांनी माझा विश्वासघात केलेला आहे. त्यामुळे मी काल प्रदेश अध्यक्षांच्या गोष्ट कानावर आणली की सतरा तारखेला यांनी सुधीर शिंदे जे शिंदे गटाचे आहेत त्यांना एबी फॉर्म दिला आणि त्या एबी फॉर्ममध्ये पर्याय लियाकत सत्तार शाह हे लिहून ठेवलं आणि जो एबी फॉर्म सुधीर शिंदेना दिला याची कल्पना मला दिली नाही शेवटपर्यंत. हे मोठं षडयंत्र आहे आणि या सर्वांनी हा घातपात केलेला आहे की शहरामध्ये आज काँग्रेस वाढत आहे. काँग्रेसला रोखण्यासाठी, लियाकत शाहला रोखण्यासाठी एका समाजातील व्यक्ती पुढे जाते, प्रगती करते, उद्या शहराचा नगराध्यक्ष बनू शकतो, म्हणून हा सर्व इथल्या प्रस्थापिकांनी आखलेला डाव होता. आज याच्या हा जो डाव आहे हा सर्व मला आज उघडकीस आला. प्रदेश अध्यक्षांनी सोनलक्ष्मी घाग मॅडम यांना फोनवरून सांगितलं की जी काही तुम्ही चूक केली आहे, सुधीर शिंदे यांना आज दुपारी तीन वाजेपर्यंत माघार घ्यायला सांगा. सुधीर शिंदे यांनी माघार न घेतल्यामुळे मी अपक्ष उमेदवार ठरलो. मुळात सुधीर शिंदे हे पक्षात नव्हते, काँग्रेसवरून शिंदे गटात गेले होते. त्यांना एबी फॉर्म देणं ही जिल्हाध्यक्षाची मोठी चूक होती हे मी त्यांच्या लक्षात आणल्यानंतर त्यांनी त्यांना फोन करून ताबडतोब सांगितलं, तुम्ही चूक केली आहे, त्यांना माघार घ्यायला सांगा. आज एवढी वर्ष पक्षाचा मी प्रामाणिकपणे काम करत आहे आणि पक्षाने माझ्यावर कोणताही अन्याय केला नाही. प्रदेशाध्यक्ष माझ्याबरोबर होते, दलवाई साहेब होते, विनायकजी राऊत साहेब होते, शिवसेनेचे मोठे मोठे नेते मला पाठिंबा देत होते की शहरामध्ये आपण शिवसेना काँग्रेस आघाडी करून आपण निवडणूक लढवावी. परंतु सुधीर शिंदे यांना एबी फॉर्म दिल्यामुळे या सगळ्या घडामोडींना उलट्या सुलट्या घडामोडी घडलेल्या आहेत शहरामध्ये. आमची आजही चर्चा चालू आहे आणि हे चालू आहे की आम्ही बारा सोळा जागांवरती आम्हाला बारा आणि शिवसेनेला जे विनायक राऊत साहेब आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाशी यांचं आमचं संगनमत झालेलं आहे की या सीटा लढवणार. परंतु नगराध्यक्ष जर पदात सुटायच्या आधी सुधीर शिंदे यांना एबी फॉर्म दिल्यामुळे आणि सुधीर शिंदेनी माघार न घेतल्यामुळे हा तिढा आता अडकून पडलेला आहे. जर आता शहराच्या विकासाच्या दृष्टीने असेल की भविष्यातल्या राजकारणाच्या दृष्टीने असेल, या जनतेमधून सर्वसामान्य जनतेला असं वाटत आहे की चिपळूण शहराला नवीन चेहरा दिला पाहिजे. किती वर्ष आपण त्यांना त्यांना संधी देऊन शहराची वाट लावणार?
कोणता असा प्रकल्प केलेला आहे? रमेशभाई कदमांच्या घरासमोरील रस्त्यावरील खड्डे त्यांना बुजवता येत नाही. स्वतःची बांधलेली इमारत ती आज दहा वर्ष पूर्ण करत नाही, करू शकत नाही. तर शहराचा काय विकास करणार?